जिल्हा प्रशासनानं महसूल भवनामध्ये कॅन्टीनसाठी दोनदा निविदा काढली असून भाडं परवडलं नसल्यानं निविदेला कोणीच प्रतिसाद दिला नाही.
जिल्हा प्रशासनानं महसूल भवनामध्ये कॅन्टीनसाठी दोनदा निविदा काढली असून भाडे परवडत नसल्यानं निविदेला कुणीच प्रतिसाद दिला नाही. दुसरीकडे कॅन्टीन चालवण्यासाठी महसूल कर्मचारी संघटनेची तयारी असून कॅन्टीनसाठी सहा ते सात हजार रुपये भाडं आकारण्याची विनंती अधिकाऱ्यांकडे केली आहे. सदर भाडं हे खूपच कमी असल्यानं कर्मचारी संघटनेची ऑफर महसूल अधिकाऱ्यांनी नाकारली आहे. सात रस्ता येथील नवीन महसूल भवनच्या पार्किंग जागेला लागून असलेल्या एका हॉलमध्ये कॅन्टीन सुरू करण्याचं नियोजन आहे. या हॉलसाठी पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांनी अठ्ठावीस हजार रुपये भाडं आकारण्यासाठी निविदा काढली आहे. यापूर्वी अठ्ठेचाळीस हजार रुपये भाडं आकारण्यासाठी निविदा काढली होती, त्यावेळीही प्रतिसाद मिळाला नव्हता. पीडब्ल्यूडीने ठरवून दिलेलं भाडं परवडत नसल्याची प्रतिक्रिया इच्छुकांनी व्यक्त केली. महसूल कर्मचारी संघटनेला कॅन्टीन चालवण्याची संधी द्यावी, उत्पन्न कर्मचाऱ्यांच्या वेलफेअर फंडासाठी वापरू अशी मागणी महसूल कर्मचारी संघटनेचे शंतनू गायकवाड यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे केली. अधिकाऱ्यांनी पीडब्ल्यूडीकडे बोट दाखवलंय.